एनडीएची बैठक यासाठी आहे की श्री राहुल गांधी यांनी 7 तारखेला त्यांच्या निवासस्थानी युपीएची बैठक म्हणजे इंडिया ब्लॉकची बैठक बोलावली आहे आणि त्या बैठकीला सगळे प्रमुख नेते उपस्थित होत आहेत. आता बहुतेक त्यांना त्यांच्या मनामध्ये काय भय निर्माण झाला या आमच्या बैठकीमुळे, त्याच्यामुळे मोदीजींनी एनडीएची बैठक आज बोलवली. त्यांचा हा जुना कार्यक्रम आहे, पण त्याच्यामुळे आमच्या बैठकीला काय परिणाम होणार नाही. मला असं कळलं की त्या आजच्या बैठकीमध्ये मोदीजींचा सत्कार सुद्धा होणार आहे. आता सत्कार कशा करता? मोदी 75 वर्ष पूर्ण झाल्यावरती सप्टेंबरला रिटायर होत आहेत म्हणून सत्कार करणार आहेत एनडीएचे लोक, हे आणखीन कशा करता? खरं म्हणजे ऑपरेशन सिंदूर थांबवलं नसतं आणि मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे, वचन दिल्याप्रमाणे पीओके हे ताब्यात आलं असतं तर आम्ही सगळ्यांनी सुद्धा मोदींचा सत्कार नक्की केला असता. आमची तशी इच्छा होती. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जे सांगितलं ते करून दाखवलं. लाहोर, कराची, बलुचिस्तान वगैरे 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 की आता पीओके घेणार हे राजनाथ सिंग म्हणाले, अमित शाह म्हणाले, मोदी म्हणाले. आम्हाला सत्कार करण्याची त्यांची संधी मिळाली नाही मोदींची, याच्याबद्दल आम्हाला दुःख आहे. पण आता हे कशा करतात त्यांचा सत्कार करतायत मला माहीत नाही.
काल सुप्रीम कोर्टाने सर राहुल गांधी यांना हे सांगितलं की तुम्ही भारतीय असतात तर तुम्ही चीनबद्दल जे आहे ते विचारलं नसतं किंवा हे सांगितलं नसतं की चीनने किती भारताची लँड कब्जा केली आहे. त्यावरच आता जे आहे काँग्रेस उत्तर देतो की प्रत्येक देशभक्त जो आहे तो चीनबद्दल जबाब मागतो आहे.
बघा, चीननं भारताची जमीन गिळलेली आहेच. पेंगॉंग लेकपर्यंत चीन घुसलाय. आमच्या हद्दीमध्ये त्यांनी रस्ते बांधले, आमच्या हद्दीमध्ये पूल बांधले, आमच्या हद्दीमध्ये त्यांच्या आर्मीच्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. आणि पाकिस्तान बरोबरच्या कालच्या युद्धामध्ये चीनच पाकिस्तानला संपूर्ण मदत करत होतं आपल्या भारताविरुद्ध लढण्यासाठी. त्याच्यामुळे चीन संदर्भात प्रश्न निर्माण करणं याच्यामध्ये राष्ट्रभक्तीचा प्रश्न येतो कुठे? पण सर्वोच्च न्यायालयाने काही सांगितलं तरी आदर करावा लागतो. गलवान व्हॅलीमध्ये जे झालं ते चीनने आपल्या हद्दीमध्ये घुसखोरी करून
पण विरोधी पक्ष नेत्यांची तर हा अधिकार आहे, त्यांचा अधिकार असतात की काही प्रश्न उपस्थित करणं.
प्रश्न राहुल गांधीजींनी उपस्थित केले आणि ते योग्य आहेत. आणि प्रत्येक देशवासियाच्या मनातला हा प्रश्न आहे, चीननं आमच्या जमिनीवरती अतिक्रमण केलंय की नाही. आपण जर 1962 नंतरच्या युद्ध झालं चीनचं, त्याच्यानंतरची जर अटलजींपासून सगळ्यांची भाषणं पाहिली तर तेव्हाही तिबेटपासून ते अक्साई चीनपर्यंत चीनने जो अतिक्रमण केलं होतं त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केले आहेत विरोधी पक्षनेत्यांनी तेव्हाच्या, आणि नेहरूंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. आणि आताही सध्याचे राज्यकर्ते करतात. राहुलजींनी किंवा राहुल गांधीजींनी चीन संदर्भातला जो प्रश्न उपस्थित केला, आम्ही सगळे करतो आहे, त्याच्यामध्ये काही चुकतंय असं मला वाटत नाही. हा संपूर्ण देशाच्या मनातला प्रश्न आहे.
सर, 5 ऑगस्ट आहे असं सांगितलं जात आहे. या पार्लमेंटच्या कॉरिडोर्समध्ये असं ऐकता येतं की एनडीए काही ना काही घोषणा करतीये. तुम्हाला 5 ऑगस्ट आणि एनडीए आज काय घोषणा करणार की नाही ते तर माहित नाही, पण तुम्हाला काय वाटतं आहे 5 ऑगस्ट आणि एनडीएचं कनेक्शन?
नाही, मला काय सांगता येणार नाही, कारण हे राजकीय स्वार्थासाठी नरेंद्र मोदीजी काय कधी एखादी घोषणा करतील, मग नोटबंदी असेल किंवा अजून काही असेल, ते अचानक येऊन घोषणा करतात आणि देशाचं वाटोळं करतात. तर आता काय जे करतील ते आम्ही ऐकू आणि त्याच्यावरती मत प्रदर्शन करू.
अजित पवार मुख्यमंत्री होईपर्यंत गप्प बसायचं नाही, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा हा.
माझ्या शुभेच्छा आहेत हसन मुश्रीफ यांच्या वक्तव्याला आणि अजित पवारांच्या पुढल्या कार्यकर्त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. अजित पवार विक्रमी वेळा उपमुख्यमंत्री झाले, विक्रमी वेळा. त्यांचा विक्रम देशामध्ये कोणालाही तोडता येणार नाही. आणि अजित पवार यांच्यासारखा सक्षम नेता हा या राज्याचा मुख्यमंत्री होणार असेल तर आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही. हसन मुश्रीफ आणि त्यांच्या लोकांनी प्रयत्न करत राहावं,
सर, संभाजी भिडे यापूर्वी अनेक वादग्रस्त विधानं त्यांनी केलेली आहेत. सर्व धर्म समभाव हा नीचपणा आहे अशा पद्धतीचं विधान त्यांनी नाशिकमध्ये केलेलं होतं.
करू द्या. त्यांच्याकडे काय लक्ष देत आहे, ते कोण आहेत, बोलू त्यांना.
डोनाल्ड ट्रम्प यांनी काल अधिक टॅरिफ लावण्याची घोषणा केलेली आहे. त्यांनी एक प्रकारे भारताला धमकी दिलेली आहे.
बहुतेक आज जे 5 ऑगस्टला मोदी घोषणा करतायत ते बहुतेक ट्रम्प विरुद्ध काहीतरी घोषणा करतील असे मी अपेक्षा करतो. ट्रम्प भारताला जे धमक्या देत आहेत, ट्रम्प भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्याच्या संदर्भात दबाव आणला संदर्भात भूमिका घेत आहेत आणि आज एनडीएच्या बैठकीत बहुतेक मोदी सांगतील आता मी ट्रम्पला धडा शिकवतो म्हणून. तसं केलं तर आम्ही त्यांचा नक्की सत्कार करू.
सर, कलम 370 हटून 6 वर्ष पूर्ण झाले, काय बदललं हा प्रश्न देश विचारतो, कारण तिथे जमिनी खरेदी करता येतील, मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक येईल हे दावे करण्यात आले होते.
काहीच बदललं नाही. बघा, 6 वर्षामध्ये काश्मीरमध्ये काही बदललेलं नाही. भारतीय घटना जरी तिथे लागू झाली असली तरी त्या भारतीय घटनेनुसार तिथे कोणतंही काम होत नाही.
भारतीय नागरिक तिकडे जाऊन आजही जमीन खरेदी करू शकलेला नाही. आजही तिकडे मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे जे स्वप्न दाखवलं होतं मोदींनी ते आलेलं नाही. काश्मीरमधल्या जनतेला, तरुणांना रोजगार मिळालेला नाही. काश्मीरमधला हिंसाचार, दहशतवाद थांबलेला नाही. आपण पाहिला असेल की पहलगावमध्ये काय झालं 22 एप्रिलला. ही एक घटना मोठी समोर आली. अशा लहान घटना तिथं वारंवार घडतायत. सरकार जरी लोकशाही मार्गाने तिकडलं निवडून आलं तरी त्या सरकारला कोणते अधिकार नाही. ते राज्य केंद्रशासित झालेलं आहे. त्याला पूर्ण राज्याचा दर्जा देणं आवश्यक आहे. 370 नंतर फक्त मोदी आणि शहांनी आणि त्यांच्या भाजपनं स्वतःचे ढोल वाजवून घेतले. या पलीकडे काश्मीरमध्ये कोणताही बदल मला झालेला दिसत नाही. काश्मीर दहशतवाद मुक्त होईल 370 कलमानंतर, हे मोदी आणि अमित शहांचं वक्तव्य पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आजही लोक पहलगावच्या हल्ल्यानंतर लोक, पर्यटक काश्मीरमध्ये जायला घाबरलेले आहेत.
जम्मू काश्मीरला संपूर्ण राज्याचा पुन्हा दर्जा द्यावा अशी मागणी तुम्ही आजच्या या दिवशी करणार का?
नक्कीच करणार. जम्मू काश्मीर हा आमच्या देशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. जम्मू काश्मीर राज्याशिवाय हिंदुस्थानचा नकाशा पूर्ण होऊ शकत नाही आणि हे या राज्याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, त्यांना त्यांचे अधिकार मिळावे, ही आमची मागणी कायम राहील. ठीक आहे, चलिए क्या हिंदी
सर, एक प्रश्न असा आहे की विधिमंडळात जी हाणामारी झाली होती त्यात आज अहवाल सादर होणार आहे. तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय?
काही नाही, असे खूप अहवाल येत असतात. देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक विषयांवरती ATS नेमल्या, समित्या नेमल्या, ते अहवाल येतात नाही येत त्याच्याविषयी मला काहीच सांगता येत नाही, कोणाला सांगता येत नाही. अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर, एस्टिमेट कमिटीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीएकडे धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये 1 कोटी 80 लाखाची कॅश सापडली. ही कॅश अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्यासाठी धुळ्याच्या ठेकेदाराकडून गोळा करण्यात आली होती. त्याचं काय झालं चौकशीचं? त्यासाठी ATS नेमला होता, हे सांगू शकतील का कोणी? असे अनेक ATS विविध मार्गांना विविध विषयावरती फडणवीस साहेब आमची घोषणा करतात, त्याचं काय होतंय पुढे माहीत नाही. आज महाराष्ट्रामध्ये त्यांचा एकच उद्योग आहे की विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे दाखल करायचे, पोलिसांना त्या संदर्भात दबावाखाली आणायचे.
आणि आमच्या कार्यकर्त्यांवरती खोटे गुन्हे टाकून त्यांच्यावरती तडीपाऱ्या लावायच्या आणि आपले मग पक्षाचे भाजपच्या कार्यकर्त्यांना मोकळं रान द्यायचं. याच्याशिवाय देवेंद्र फडणवीस पोलिसांचा कोणताही वापर करताना मला दिसत नाही. आजच माझ्याकडे माहिती आली की आमचे अहिल्यानगरचे आमचे प्रमुख कार्यकर्ते, युवा सेनेचे प्रमुख
काय
नाही अनिल राठोड जे आमचे आमदार होते 5 वेळा, त्यांचे चिरंजीव विक्रम राठोड यांच्यावरती सुद्धा अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कारवाई केली. त्यांचा संबंध काय, त्यांचा गुन्हा काय, पण कार्यकर्त्यांवरती, राजकीय कार्यकर्त्यांवरती, खास करून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवरती अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून त्यांना शहरातून बाहेर जायला दहशत निर्माण करतात. अहिल्यानगरमध्ये मला आजच प्रकरण माझ्यासमोर आलेलं आहे. आमच्या अनिल राठोड यांचे चिरंजीव ज्यांनी अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वासाठी मोठं काम केलं, आज त्यांचा स्मृती दिन आहे राठोडांचा 5वा, आणि त्यांच्या एक चिरंजीवाला अहिल्यानगरमध्ये येण्यास बंदी आहे, कारण त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले पोलिसांनी. हे फडणवीस यांच्या पोलिसांचं काम आहे. याच्या आधी आमचे तिकडले शहर प्रमुख किरण काळे यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला. आजही इतर जिल्ह्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. देवेंद्र फडणवीस यांना गृह खातं यासाठीच हवंय का? सांगावं. हेच काम असेल तर पुढे येणारी सरकार सुद्धा अशा पद्धतीने काम करतील.
सर,
राज
भाजपमध्ये इन्कमिंगमुळे
माधुरी हत्तीण जी आहे, सर, माधुरी हत्तींच्या संदर्भामध्ये आज बैठक घेतात मुख्यमंत्री, काय वाटतं वनताराच्या विरोधात काही निर्णय घेऊ शकतील का?
ठाकरेंनी काल राज ठाकरे
आजच त्याच्यावरती सामनामध्ये अग्रलेख आहे. जी माधुरी हत्तीण आहे तिच्यासाठी कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले, रडले, ही चांगली गोष्ट आहे. ही भूतदया चांगली आहे. आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय आहे आणि त्या निर्णयानुसार त्या माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये नेलं आहे, तिला उपचाराची गरज आहे असं सांगण्यात आलं आहे. आता हा निर्णय सर्वोच्च न्यायालयच घेऊ शकेल. मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी, लोकभावनांचा आदर करावा, पण एका हत्तीणीसाठी जनता रस्त्यावर येते आणि जी जनता जिने भाजपला मतदान केलंय, जैन समाज खास करून, मला त्यांच्याविषयी आदर आहे सगळ्यांविषयी, पण या महाराष्ट्रामध्ये 750 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांच्यासाठी कोणी अश्रू ढाळायला तयार नाही. या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी वाढली आहे, बेरोजगार तरुण आत्महत्या करतायत, त्यांच्यासाठी कोणाला खंत वाटत नाही. पण अचानक सगळे लोक रस्त्यावरती उतरलेत. माझ्या त्या लढ्याला आमच्या शुभेच्छा शिवसेनेत आज आम्ही सामनामध्ये म्हटलंय. जर लोकभावनेचा आदर करून की नांदणी मठातली हत्तीण जर कोल्हापूरला परत आली पूर्ण बरी होऊन, तर आम्ही स्वागतच करू.
काल राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, युतीचा निर्णय माझ्यावरती सोडा, युती कधी करायची ठरवू, पण पालिकेत आपलं 100% सरकार येणार अशा पद्धतीचा त्यांनी विश्वास व्यक्त केला.
माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे एकत्र आल्यामुळे मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, पुणे, नाशिकसह संभाजीनगर अशा अनेक महानगरपालिकांमध्ये आम्ही नक्कीच बहुमत प्राप्त करू, हा आत्मविश्वास आमच्या कार्यकर्त्यांना नक्की आलेला आहे.